प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे संस्थापक राज्यमंत्री बच्चू कडू यांची आनंदऋषी हॉस्पिटलला भेट. आनंदऋषी हॉस्पिटलचं कार्य कौतुकास्पद असल्याचं बच्चू कडूंचं प्रतिपादन. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे संस्थापक राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आज आनंदऋषी हॉस्पिटलला भेट दिली. दिव्यांग क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण पोकळे यांच्या आईंना भेटण्यासाठी बच्चू कडू हे नगरमध्ये आनंदऋषी हॉस्पिटलला आले होते. यावेळी हॉस्पिटलच्या वतीनं बच्चू कडू यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना बच्चू कडू म्हणाले की आनंदऋषी हॉस्पिटलचा सेवाभाव, त्यांचं कार्य, रुग्णांची घेतली जाणारी काळजी हे खूप कौतुकास्पद आहे आणि त्यामुळेच इतर कुठल्याही सामान्य रुग्णालयाच्या तुलनेत इथे उपचारासाठी जास्त गर्दी होते. हॉस्पिटलचं हे कार्य असंच चालू राहावं यासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष लक्ष्मण पोकळे, जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष विनोदसिंग परदेशी, श्रीगोंदा तालुकाध्यक्ष राजेंद्र पोकळे, डॉक्टर सोमनाथ देवकाते, दीपचंद वायदंडे, पोपट शेळके, संदेश रपारिया, नानासाहेब पारधे, उद्धव ढगे, डॉक्टर आशिष भंडारी आदी उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
त्यांच्या आईंना भेटण्यासाठी आले, पोकळे साहेबांच्या आईंना भेटण्यासाठी आले आणि आज ते आपल्यामध्ये आहेत. तर मी आनंदऋषीजी हॉस्पिटल व जैन सोशल फेडरेशन या संस्थेमार्फत त्यांचं स्वागत करतो आणि या हॉस्पिटलला त्यांनी शुभेच्छापर भेट दिली त्याबद्दल त्यांचा धन्यवाद करतो आणि दोन शब्द सर्व रुग्णांसाठी आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी मी त्यांना बोलण्याची विनंती करतो.
पूजेचं काम डॉक्टर साहेबांनी अतिशय उत्तमपणे चांगलं केलेलं आहे. त्या हॉस्पिटलला आलो आणि एवढी गर्दी, जशी सामान्य रुग्णालयात गर्दी असते तशी गर्दी आणि एवढे सामान्य लोक इथं पाहून, ते पण प्रायव्हेटमध्ये, आणि एवढं स्वच्छ हॉस्पिटल पाहून मी सगळे मिळून त्यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत केलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिला पाहिजे. बिमारी कोणाला येऊ नये, आली तर भूमीवरचा देव डॉक्टरच आहे आणि ते आपल्याला वाचवायचं काम करतोय. त्यांना पुन्हा त्यांचा आभारही मानतो. लक्ष्मणराव पोकळे यांच्या आईंना भेटायला आलो होतो, ते गेल्या 20 वर्षापासून आमच्यासोबत काम करतात. त्यांचं आईची तब्येत, आपल्या सर्व रुग्णांच्या तब्येती चांगल्या व्हावं अशा ईश्वरचरणी प्रार्थना करतो.